रामकृष्ण हरी. दीपिका ब्लॉगवरती सगळ्यांचे स्वागत आहे. मी आता शेतावर चालले चहा घेऊन, कारण तो व्हिडिओ जो दाखवला होता तो बुधवारचा दाखवला होता. मंगळवारी मुंबईला मी आले, इथे संकष्टी होती ना त्या दिवशी मी इथे आले आणि आमचं काम थोडं अर्धच राहिलं. खूप पाऊस पडला होता ना, त्यामुळे चिखल भरपूर झाला होता, गवत वगैरे भरपूर झालं होतं. त्यामुळे इतकं टेन्शन झालेलं. मी टाकून मुंबईला गेले खरे, पण मला काय सुचलं, मी पुन्हा म्हटलं दीपिकाला मी जाते गावाला. इथे येऊन प्रसंग बघितला तर पूर्ण गवत झालं होतं, भाताच्या बाजूने पूर्ण गवत साठलं होतं. ती चंद्रा मला घेऊन गेली, चला दाखवते तुम्हाला. म्हणलं ठीक आहे. मंगळवारी गेलो आम्ही इथे, पाहिलं तर पहिलाच प्रसंग पाहिला ना गावाला. मी पहिलीच शेती करायला आली तर पहिलाच प्रसंग पाहिला. तिथे गेलो आणि पाहिलं, ती म्हणून उद्या काही करू आपण तिघी चौघी, म्हणजे मी पकडून चौघी, चौघीने जायचं आणि सुरुवात करायची, काढायचं म्हणाले, रोपावर काढायची, बाळूला बोलवायचं ट्रॅक्टर घेऊन आणि सुरुवात करायची. काय होईल ते होईल, आपली कालकाई आहे आपल्या पाठी उभी. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी सुरुवात केली, ते व्हिडिओ टाकलेच आहेत. इतका भयंकर पाऊस होता ना, त्यात मी मजा केली, कारण पहिलाच अनुभव घेतला आहे ना गावचा. मी मजा केली भरपूर आणि शिकतेसुद्धा त्यांच्याकडनं कसं करायचं काय. आणि आज तर बुध एक दिवस गॅप केला, कारण बाळू गेला सड्याला ट्रॅक्टर घेऊन, त्याचं घाम काम पूर्ण झाल्यानंतर तो इथे येणार आहे. आज आम्ही ते म्हणतात ना रोपं वगैरे गवत वगैरे सगळं काढतो आहे. आता मी चहा घेऊन चालले. एक छोटासा अनुभव सांगायचा म्हणजे मंगळवारी बुधवारी मी आल्यानंतर चालू होतं काम आमचं. एक थोडासा अनुभव माझा, काम चालू होतं, भात लावायचं, बाळू ट्रॅक्टर फिरवत होता आणि अचानक एक बोलायचं म्हणजे साप होता तिथे. आणि त्या दिराच्या मुलाने पाहिलं, तो म्हणतो काकी काकी साप बघा. मी थोडीशी घाबरले, चंद्रा आली, काय घाबरायचं नाही, आपण जागेवाला नारळ नाही दिला आहे ना, तो बरोबर निघून जाणार अशी म्हणाली. ठीक आहे, थोडीशी घाबरलेच होते कारण मला अनुभव नव्हते ना. मग ठीक आहे म्हटलं. मग आज मी नारळ जे काय लागतं ना बारीक वगैरे वस्तू त्यांना माहिती आहेत ना, ते अगरबत्ती घेऊन चालले. तिथे आम्ही जागेवाला नारळ देणार, कालकाईच्या पाया पडणार आणि सांगणार काय चूक झाली तर माफ कर, मी पहिलीच मुंबईवरून आले, पहिलीच शेती करते. मला घरातले लोकं पण खूप सपोर्ट करतात. मग काही जण असे पाय खेचणारे असतात ना, ही काय करणार आहे, हिला काय येतं आहे, असं. प्रयत्न करायचा, प्रयत्नार्थी परमेश्वर. मी प्रयत्न करणार, माझ्या प्रयत्नाला माझी कालकाई यश देणार. धन्यवाद.